आज आपण बोलणार आहोत एका अशा राजाबद्दल ज्यानं आपलं साम्राज्य तलवारीच्या जोरावर नाही, तर आपल्या विचारांनी आणि कृतीने घडवलं. हो, एक असा राजा ज्यानं अक्षरशः आपला मुकुट उचलून जनतेच्या पायाशी ठेवला. चला ओळख करून घेऊया छत्रपती शाहू महाराजांची. आता हा प्रश्न ऐकून थोडं आश्चर्य वाटेल नाही का? म्हणजे राजा आणि क्रांतिकारक हे दोन्ही शब्द एकत्र कसे येऊ शकतात? पण शाहू महाराजांची गोष्टच अशी आहे. ही कहाणी आहे राजेशाहीचे अधिकार वापरून त्याच व्यवस्थेच्या पारंपरिक भिंतींना सुरुंग लावण्याची. चला तर मग या लोककल्याणकारी राजाची गोष्ट जवळून पाहूया. विचार करा, साल होतं 1894. एक असा काळ जेव्हा बाकीचे राजे महाराजे आपलं राज्य कसं वाढेल, आपला खजिना कसा भरेल याच्यामागे लागले होते. पण त्याचवेळी कोल्हापूरच्या गादीवर एक असा राजा बसला ज्याचं लक्ष राज्याच्या सीमा वाढवणं नव्हतं, तर समाजाच्या आत खोलवर रुजलेल्या विषमतेच्या भिंती तोडणं होतं. तर राजेशाही अपमान, एका वैयक्तिक अपमानाने सामाजिक क्रांतीची मशाल कशी पेटवली ते आता आपण पाहूया. म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या क्रांतीमागे एक छोटीशी ठिणगी असते. शाहू महाराजांच्या आयुष्यातही अशीच एक घटना घडली ज्याने सगळं काही बदलून टाकलं. तर हे प्रकरण होतं वेदोक्त. म्हणजे झालं असं की 1899मध्ये स्नानाच्या वेळी महाराजांनी पाहिलं की राजपुरोहित त्यांच्यासाठी क्षत्रियांचे वैदिक मंत्र न म्हणता शूद्रांसाठीचे पुराणोक्त मंत्र म्हणतोय. म्हणजे चक्क राजाचा क्षत्रिय म्हणून दर्जाच नाकारला जातोय. महाराज संतापले. त्यांनी त्या पुरोहिताचा जातीय अहंकाराला थेट आव्हान दिलं. हा फक्त काही मंत्रांचा घोळ नव्हता, हा त्यांच्या अस्तित्वावरच हल्ला होता. आणि त्याच क्षणी त्यांच्या मनात विचार आला, जर मी राजा असून राजघराण्यात जन्माला येऊन मला अशी वागणूक मिळत असेल, तर माझा जो बहुजन समाज आहे, जो वर्षानुवर्ष याच व्यवस्थेत पिचला जातोय, त्याचं काय होत असेल? आणि बस, याच एका प्रश्नाने त्यांच्या सामाजिक क्रांतीच्या लढ्याला सुरुवात झाली. पुढचा टप्पा, सिंहासनावरून दिलेला न्याय, राजसत्तेचा वापर जनतेसाठी कसा केला गेला. आता बघा, विचार तर खूप क्रांतिकारक होते, पण ते प्रत्यक्षात कसे आणायचे? शाहू महाराजांनी आपली राजसत्ता फक्त नावापुरती ठेवली नाही, तर ती सर्वसामान्यांच्या, वंचितांच्या, दलितांच्या हातातलं एक शक्तिशाली शस्त्र बनवली. बघूया त्यांनी नक्की काय काय केलं. 50%. हो, बरोबर ऐकलत. 26 जुलै 1902 शाहू महाराजांनी एक ऐतिहासिक हुकूम काढला. सरकारी नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांसाठी 50% जागा राखीव. आज आपल्याला आरक्षणाची कल्पना आहे, पण जरा विचार करा, 20व्या शतकाच्या सुरुवातीला जेव्हा समानतेबद्दल बोलणंही धाडसाचं होतं, तेव्हा असा निर्णय घेणं हे किती मोठं क्रांतिकारक पाऊल असेल. या एका निर्णयाने त्यांनी प्रशासनाची जी बंद दारं होती ती बहुजन समाजासाठी कायमची उघडून टाकली. आणि हे फक्त आरक्षणावर थांबलं नाही. त्यांच्या सुधारणांचा वेग आणि आवाका बघितला ना की खरंच थक्क व्हायला होतं. बघा, 1902मध्ये आरक्षणाचा ऐतिहासिक आदेश दिला. मग 1917मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं. आणि त्यानंतर 1919मध्ये तर थेट जातीय व्यवस्थेच्या मुळावरच घाव घातला. आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता दिली.
म्हणजे एकाच वेळी नोकरी, शिक्षण, सामाजिक रूढी अशा सगळ्याच आघाड्यांवर त्यांनी बद्दाचं काम सुरू केलं होतं. महाराजांना एक गोष्ट पक्की ठाऊक होती की खरा आणि कायमचा बदल फक्त आणि फक्त शिक्षणानेच येऊ शकतो. आणि म्हणूनच त्यांनी प्रत्येक समाजासाठी वसतिगृहे सुरू केली. जैन, मुस्लिम, लिंगायत, मराठा इतकंच नाही तर शिंपी, दैवज्ञ ब्राह्मण आणि विशेषतः ज्यांना डिप्रेस क्लासेस म्हणजे दलित समाज म्हटलं जायचं, त्या सगळ्यांसाठी शिक्षणाची दारं उघडली. हा ज्ञानावरची काही मोजक्या लोकांची मक्तेदारी मोडून काढण्याचा एक जबरदस्त आणि थेट प्रयत्न होता. आता पुढचा मुद्दा आहे भविष्याच्या जडणघडणीचा, नव्या पिढीच्या नेत्यांना सक्षम करण्याचा. कारण शाहू महाराज फक्त वर्तमानाचा विचार करणारे राजे नव्हते, त्यांची नजर होती भविष्यावर. त्यांनी फक्त कायदे केले नाहीत, तर ही सामाजिक न्यायाची चळवळ कोण नेईल असे हिरेही ओळखले आणि त्यांना पैलू पाडले. तुम्हालाच आमच्या लोकांचे नेते व्हावे लागेल. मी माझ्या पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला मदत करेन. हे शब्द होते शाहू महाराजांचे. आणि ते कोणाला उद्देशून बोलले होते? एका तरुण तल्लख बॅरिस्टरला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. महाराजांनी बाबासाहेबांमधली ती आग, ती बुद्धिमत्ता, ते नेतृत्वगुण अचूक हेरले होते. त्यांना कळून चुकलं होतं की हाच तो माणूस आहे जो या सामाजिक लढ्याला एका राष्ट्रीय आणि घटनात्मक पातळीवर घेऊन जाऊ शकतो. आणि या दोघांची भूमिका बघा, एकमेकांना किती पूरक होती. शाहू महाराज होते राजेशाही अंमलबजावणी करणारे, तर डॉक्टर आंबेडकर होते घटनात्मक शिल्पकार. म्हणजे बघा, महाराजांनी आपल्या अधिकाराचा वापर करून संधी निर्माण केल्या, वरून येणारे अडथळे दूर केले आणि डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या बुद्धीचा आणि कायद्याच्या ज्ञानाचा वापर करून समानतेसाठी खालून एक नवी भक्कम चौकट तयार केली. एकाने जमीन तयार केली, तर दुसऱ्याने त्यावर संविधानाची भव्य इमारत उभी केली. तर मग शाहू महाराजांचा हा जो चिरस्थायी वारसा आहे, हा सामाजिक लोकशाहीचा आधारस्तंभ कसा बनला? त्यांच्या कामाचा आजच्या महाराष्ट्रावर, आपल्या सगळ्यांवर काय परिणाम झालाय? हा वारसा फक्त इतिहासाच्या पुस्तकांपुरता आहे का? नाही, अजिबात नाही. हे टेबल बघा, हे महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासाचा सार आहे, एक महान साखळी. यात पहिले आहेत विचारवंत महात्मा फुले, ज्यांनी समानतेची बीजं पेरली. मग येतात शाहू महाराज, या साखळीमधला सर्वात महत्त्वाचा दुवा. त्यांनी आपल्या राजसत्तेचं खतपाणी घालून त्या विचारांना नुसतं रुजवलं नाही, तर वाढवलं. आणि मग तिसरे कायदेतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी त्या विचारांच्या रोपट्याला भारतीय संविधानाचं कायद्याचं कवच दिलं आणि त्याचा एक विशाल वटवृक्ष बनवला. विचार करा, या साखळीतून जर शाहू महाराज हा दुवा काढला तर ही क्रांतीच अपूर्ण राहिली असती. आणि म्हणूनच त्यांच्या धोरणांनी फक्त कोल्हापूर संस्थान नाही बदललं, तर त्यांनी आधुनिक महाराष्ट्राचा आणि संपूर्ण भारतातल्या सामाजिक न्यायाच्या लढ्याचा पाया घातला. आज आपण शिक्षणाबद्दल बोलतो, सामाजिक न्यायाबद्दल बोलतो, त्याचं मूळ कुठेतरी शाहू महाराजांच्या कामात आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांसारख्या शिक्षण महर्षींच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. आज जो आरक्षणाचा हक्क आहे, शिक्षणाची संधी आहे, त्या सगळ्यामागे या एका द्रष्ट्या राजाची मेहनत आहे. त्यांचा प्रभाव फक्त कोल्हापूरपुरता नाही, तो अख्ख्या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आहे. आणि म्हणूनच लोक त्यांना राजर्षी म्हणतात.
राजर्षी म्हणजे ऋषितुल्य राजा. किती सार्थ आहे ही पदवी! कारण ते फक्त सिंहासनावर बसलेले एक राजा नव्हते, तर ते एका ऋषीसारखे लोकांचं दुःख समजून घेत होते आणि आपली सगळी सत्ता, आपलं सगळं सामर्थ्य त्यांचं दुःख दूर करण्यासाठी वापरत होते. खरंच ते राजा असूनही ऋषी होते.
तर मग जाता जाता एक प्रश्न. जेव्हा एखादा नेता ज्या व्यवस्थेमुळे त्यांना सत्ता मिळते त्याच व्यवस्थेला मुळापासून बदलायला निघतो, तेव्हा तो त्या राष्ट्राचं भविष्य कसं घडवू शकतो? शाहू महाराजांचं आयुष्य हेच आपल्याला दाखवून देतं. सत्तेच्या शिखरावर बसून त्याच सत्तेच्या पायाखालची जमीन बदलण्याचं धाडस हे खरंच किती मोठं असेल, नाही का? या प्रश्नावर नक्की.